मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे जीवनात आत्मविश्वासाने कसे वावरावे. बघू आता काय पुढे. तुमच्याकडे आत्मविश्वासाचा अभाव असेल तर तुम्ही कायम स्वतःला कमी लेखता. म्हणजे तुमच्याकडे एखादी गोष्ट करण्याची क्षमता असूनही आपल्याकडे तेवढी क्षमता नसल्याचे तुम्ही मानत असता किंवा हातातील काम खूपच अवघड आणि मोठे असल्याचे मानता. पुढे बघूया. म्हणजेच तर काम साधेच असताना देखील तुम्हाला ते गुंतागुंतीचे आणि अवघड वाटत असते. त्यामुळे तुम्ही ते काम करण्याचा प्रयत्न देखील करत नाही. मग असे अनेक प्रसंग किंवा घटना असतात की ज्या ठिकाणी तुम्हाला यश मिळाले असते, परंतु अपयशाच्या भीतीने तुम्ही प्रयत्न देखील करत नाही. बापरे. अशाही अनेक घटना असतात जेव्हा काम अगदी सोपे आणि चुटकीसरशी करण्यासारखे असल्याचे मानले जाते आणि <clears throat> स्वतःविषयी अति आत्मविश्वास दाखवला जातो. दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. तेव्हा तुम्ही स्वतःला पट्टीचा पोहणारा समजता आणि समुद्रात दीर्घ अंतर कापण्यासाठी उडी मारता किंवा समोरून संतापलेला माणूस सुरा घेऊन येत असताना तुम्हाला वाटते की तुम्ही त्याला रोखू शकता. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर या घटना जीवन मरणाशी निगडीत असतात, परंतु बहुतेक प्रसंग हे काही जीवन मरणाशी निगडीत नसतात. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला अपयश आले तरी प्रयत्न करणे आवश्यक असते. Very good. फार तर अपयशामुळे अनुभव मिळेल. फार तर अपयशामुळे अनुभव मिळेल. त्याच्या तुम त्याच्या तुम्हाला पुढे उपयोग होईल. त्याचा तुम्हाला पुढे उपयोग होईल. माणसाच्या सर्व समस्याची कारणे दोन आहेत. तो नशिबापेक्षा जास्त जास्त अपेक्षा करतो आणि वेळेच्या आधी मिळण्याची अपेक्षा ठेवतो. काही व्यक्ती कमी अधिक प्रमाणात गुणवान असतात. त्यांच्याकडे वेगळी कौशल्य असतात, पण कुणीही जन्मतः तज्ज्ञ म्हणून आलेला नसतो. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या कामामधून घडत जातात. अशा छोट्या छोट्या अनुभवामधून तज्ज्ञ घडत जातात. तर बाप, कोणत्याही गोष्टीवर प्रभुत्व मिळवायचे असेल तर सतत शिकावे लागते आणि त्या क्षेत्रात काम करत राहावे लागते. Very good. प्रभुत्व मिळवण्यासाठी प्रभुत्व मिळविण्यासाठी तुम्हाला पुस्तकी ज्ञानाबरोबरच प्रत्यक्ष कामाचा सरावही गरज असते. प्रत्यक्ष कामाच्या सरावाचीही गरज असते. केवळ पोहण्याची माहिती वाचून तुम्ही पट्टीचे पोहणारे होऊ शकणार नाही. त्यासाठी अभ्यासाबरोबरच प्रत्यक्ष पाण्यात उतरून पोहणे गरजेचे असते. म्हणजेच पोहायला शिकेपर्यंत तुम्हाला काही दिवस अपयश येतच राहणार. छान. कोणतीही गोष्ट करण्यासाठी ती मी ती गोष्ट करू शकतो अशी जिद्द असणे आवश्यक असते. आणि आणखीन एक विषय बघा मित्रांनो, आणखीन एक पॉईंट आहे, काय ते बघा. परफ्यूमच्या बाटल्या जड का असतात? परफ्यूम हा हवेत उडून जाणारा प्रकार. पातळ काचेच्या हलक्या वजनाच्या बाटलीत तो भरला आणि बाटली पडून फुटली तर मोठं नुकसान होणार. यामुळे काचेचीच पण मजबूत आणि जाडजूड बाटली हवी. यामुळे जड बाटली म्हणजे महागडं अत्तर हे समीकरण तयार झालंय. डिओड्रंटसारखे स्वस्त स्प्रे सोडले तर महागडे परफ्यूम अतिशय देखण्या, नजाकतदार आणि जड काचेच्या बाटल्यांमध्ये विकले जातात. हे लक्षात आलंय कुणाच्या? जेवढा परफ्यूम महाग तेवढी बाटली जड. आता ती परफ्यूमच्या वजनाने जड झालेली असते का? शक्यच नाही. <laughs> कारण परफ्यूमचं वजन इतकं हलकं असतं, इतकं असतच नाही. कारण परफ्यूमचं वजन इतकं असतच नाही. किंबहुना पाच, दहा, पंधरा, वीस, तीस ग्रॅम इतकाच वजनाचा परफ्यूम आपण सहसा खरेदी करत असतो. तो अतिशय छोट्या प्रमाणात फवारूनही सुगंध मिळत असल्याने आपल्या लक्षातच येत नाही. Very good. त्याचं वजन मग इतक्या कमी परफ्यूम इतक्या जड बाटल्यामध्ये का ठेवला जातो? एक कारण सोपं आहे. तो आकारमानानुसार बाटल्या बनवून त्यात ठेवला तर हलक्या वजनाने सतत कलंडत राहील. त्याचं वजन किती कमी आहे त्यासाठी बाटली वजनदार असणं आवश्यक आहे. त्यासाठी बाटली वजनदार असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न असतो संरक्षणाचा.
परफ्यूम हा हवेत उडून जा जाणारा प्रकार आहे. पातळ काचेच्या हलक्या वजनाच्या बाटलीत तो भरला आणि बाटली पडून फुटली तर मोठं नुकसान होणार. त्यामुळे काचेवरील पण मजबूत आणि जाडजूड बाटली हवी. त्यामुळे जड बाटली म्हणजे महागडे अत्तर हे समीकरण परफ्यूम ग्राहकांच्या डोक्यात इतकं फिट्ट बसलंय की आता झाकणात झाकणात चक्क वजन बसवतात काही कंपन्या बाटली वजनदार करण्यासाठी. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.